वंचित बहुजन आघाडीचा फॉर्म्युला कशा पद्धतीचा असेल?
माझा फोकस ते आव्हान नाही आहे. तुम्ही जे म्हणताय प्रस्थापित पक्षांचा जो आव्हान आहे तो माझ्यासमोर नाही आहे. माझ्यासमोर जो मूळ प्रश्न आहे तो सोलापुरी जनतेचा आहे, गोरगरिबांचा आहे, त्यांच्यासाठी मी आहे इथे. माझा फोकस फक्त जनतेकडे आहे.
नाही, पण तुम्हाला फाईट त्या उमेदवारांशी करायची आहे तर कोणते मुद्दे घेऊन आपण त्यांच्याशी फाईट करणार आहात? कारण त्यांच्या आता असं चालू आहे की माझं चारित्र्य होईल, एक तर म्हणतंय की नाही आम्ही मोदीजीच माझे उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये आपण कसं पाहताय या सगळ्याकडे, आपण कशी फाईट करणार? कारण प्रत्यक्ष तुम्हाला त्यांच्याशी लढायचं आहे.
माझं मूळ फाईट जी आहे ती तत्वांवर आहे. एखाद्या नेत्यांनी, एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, आता नेता म्हटलं तरी तो सामाजिक कार्यकर्ताच असतो, त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी कशी अंमलबजावणी करावी शासनाची, गव्हर्नन्स ज्याला म्हणतो आपण, ती कशी करावी हे मला पटत नाही आतापर्यंत जे झालेलं आहे ते. त्यामुळे मला ही संधी मिळाली आहे तर त्या गव्हर्नन्सचा पुरेपूर उपयोग मी माझ्या जनतेसाठी करीन. तुम्हाला जर पॉइंटच पाहिजे असतील तर सांगतो. एक, इथं 2011-12ची गोष्ट आहे माझ्यामते, इकडं एक गृहस्थ पाण्याने त्यांचं निधन झालं होतं. ते जे शव आहे ते आपण इकडे महानगरपालिकेमध्ये येऊन टाकलं होतं लोकांनी वैतागून. पाणी हा मूळ प्रश्न आहे. आता हा मूळ प्रश्न पाण्याचा जो आहे, इथं पाणी येत नाही, एकतर कमी येतं आणि जे पाणी येतं ते अतिशय खालच्या दर्जाचं आहे. ह्याचं मूळ कारण जे आहे ह्याच्याकडे कुणी लक्ष दिलेलं नाही आहे. तुम्ही जर बघितलात पुण्यामधल्या सगळ्या गटारी त्या नदीमध्ये जातात आणि ते सगळं उजनीमध्ये येतं. तिकडनं आपण डायरेक्ट लिफ्ट करतो आणि सोलापूरला पाजतो. सोलापूरमध्ये प्युरिफिकेशन होऊन किती होणार आहे? तुम्ही जर स्टँडर्ड त्याचे जर तपासले पाण्याचे, ते इतके खालच्या दर्जाचे आहेत की ते एडिबल नाही आहे. आंबेडकरांचा 80 वर्ष आधी, 70 ते 80 वर्ष आधी त्यांनी एक ब्लू प्रिंट दिली होती की भारतातल्या सगळ्या नद्या जोडाव्यात. बरोबर आहे? एक मिनिट आहे का? तुम्हाला काउंटर करायचं असेल तर तुमच्या पुढे मी बोलतो नंतर. नद्या जोडायच्या हे त्यांनी तेव्हा सांगितलं होतं. प्रस्थापित पक्षांना हा प्रश्न आहे माझा की एवढे वर्ष झाले, 70-80 वर्ष झाले, तुम्हाला अजूनही ते सगळ्या नद्या जोडता का नाही आले? आपल्यासारख्या दुष्काळी भागात जिकडे ऑलरेडी पाऊस कमी पडतो तिकडे इरिगेशन फॅसिलिटीज का नाही आल्यात? अक्कलकोटचं जर प्रामुख्याने म्हटलं तर त्या धरणाचं जर ब्लू प्रिंट बघितली तुम्ही, त्याची हाईट अजून मोठी होती, ती कमी का झाली? त्याच्यामध्ये राजकीय रित्या डिसिजन घेण्यात आले. लोकांचं सुखसोय होईल, चार शेती जास्ती जगतील, जास्ती पाणी शेतीला पुरवठा होईल, ह्याचा विचार नाही केला कोणी. त्यामुळे जर 100% त्या कुरनूर धरणाची जर कॅपॅसिटी असेल ती फक्त 70% बांधण्यात आली. 30%चा जो लॉस आहे ते तुम्ही तेव्हा का नाही विचारलं की जे जे ओरिजिनल प्लॅन होता तो 100%चा होता तर 70%च का एक्झिक्यूट झालंय, हे तेव्हा विचारलं पाहिजे होतं ना तुम्ही सगळ्यांनी.
आता तो प्रश्न घेणार का मग?
ऑफकोर्स घेणार आहे, सगळेच प्रश्न घेणार आहेत.
मग एक चांगला विषय
इंडस्ट्रीज जी आहेत, प्रामुख्याने आपण जर टेक्स्टाईल इंडस्ट्रीचा मी थोड्या वेळापूर्वी उल्लेख केला की टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे ती आता डेड झाली आहे, ती बऱ्यापैकी चेन्नईला गेली. आपल्याकडे जास्तीत जास्त थोडेफार पॉवरलूम्स आहेत. आता सध्याच्या काळाला जर बघितलं तर लॉट ऑफ इंडस्ट्रीज that खूप सारे इंडस्ट्रीज येऊ शकतात इकडे. इंडस्ट्रीज म्हणजे कसे, जशी IT industry झाले, IT industry पुण्यालाच का असावी, बँगलोरलाच का असावी? ती सोलापूर सारख्या छोट्या ठिकाणी छोटे कॉल सेंटर्स येऊ शकतात, जिकडे करून तरुण वर्गाला नोकरी मिळेल.